वय झालं म्हणून काय झालं, माणसं जीवनामध्ये अपयशी ठरत जातात. अपयश प्रत्येक क्षणाला येत जातं. पण खरंच विचार करा, तो माणूस जी कथा मी तुम्हाला सांगणार आहे ती कथा फार हृदयस्पर्शी आहे. 60 वर्षाचं वय झालेलं, अगदी लहानपणापासून 16 वर्षाचा असताना शाळा सुटलेली, शेतीमध्ये काम केलं, पण तिथेही भागलं नाही. कामगार म्हणून रेल्वेमध्ये काम करू लागला, नंतर विमा क्षेत्रामध्ये काम करू लागला, पण सतत कुठेच त्याचे टिकलं नाही, तो त्या ठिकाणी स्थिरावला नाही. अपयश पदरोपदरी त्याच्या त्या पायाला चिकटत होतं आणि तो पुढे जात होता. नंतर त्याचं लग्न होतं आणि बायको सोडून जाते. या अचंबित करणाऱ्या अवस्थेमध्ये त्यानं जीवनामध्ये काय करावं, त्यानं जीवनामध्ये कसं जीवन जगावं असा यक्ष प्रश्न त्याच्यासमोर पडलेला असताना तो परत त्याच्या त्या धुंदीमध्ये हिंडायचा, दारोदारी हिंडायचा, पण त्याला कोणी काम देत नव्हतं. आणि अशा प्रकारे त्याच्याकडे एक कृती मात्र अस्सल होती, त्याच्याकडं एक अशी गोष्ट होती की ती गोष्ट त्याला कुठेतरी त्या गोष्टीवर तो उभा राहू शकणार होता. वय 60 होतं, लक्षात घ्या, वय 60, पण लढण्याची वृत्ती किती अप्रतिम म्हणावी. कितीतरी लोकांकडे जातो तो, त्या रेस्टॉरंटमध्ये काम मागायला जातो, माझी पाककृती तुम्ही घ्या किंवा त्या पाककृतीनुसार तुम्ही तुमचं हॉटेल चालवा, निश्चितच तुमची भरभराट होईल. एक नव्हे दोन नव्हे, अशा 500 लोकांनी, 500 नव्हे तर 1000 लोकांनी त्याला लाथाडलं, त्याला उभंही केलं नाही. अरे जा, 60 वर्षाचा तू, तू काय करणार आता, तू तर घरी बसावं, तुझं वय काय, तू म्हातारा झाला. परंतु एका रेस्टॉरंटनं त्याला हिरवी झेंडी दिली आणि त्या रेस्टॉरंटमध्ये तू तुझी ती चिकन रेसिपी करून दाखव, आणि ती चिकन रेसिपी त्या ठिकाणी त्यानं करून दाखवली आणि खरंच तेव्हापासून तो प्रसिद्धीस पावायला लागला. जगामध्ये 150 देशांमध्ये त्याची फ्रँचायझी आहे. हे 25,000 रेस्टॉरंटमध्ये आज KFC chicken त्या ठिकाणी विकलं जातं, त्याची फ्रँचायझी विकली जाते आणि कोट्याधीश तो झालाय, कोटीनं पैसा त्याच्याकडे आलाय. तो आहे कर्नल सँडर्स, KFC चिकनचा त्या ठिकाणी असलेला निर्माता. जे आपल्याला आपल्या जीवनामध्ये 30मध्ये सापडत नाही, जे आपल्याला 25मध्ये सापडत नाही, ते त्यानं 60 नंतर 65व्या वर्षी जीवनामध्ये कमावलं आणि जगविख्यात झाला. असा तो सँडर्स या जगाला KFC chicken ही एक ब्रँड त्यानं निर्माण केला. आज जगामध्ये प्रत्येक शहरामध्ये KFC restaurant नाही असं कोणतं शहर नाही या जगामध्ये. आणि अशा प्रकारे तो त्या यशाच्या शिखरावर जाऊन पोचला. अशाच गोष्टी तुम्हाला जर इन्स्पायर्ड करत असतील तर मी नेहमी तुम्हाला ह्या गोष्टी या चॅनलवरती घेऊन येईल. या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटू या पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.